औरंगजेब जिंकूनही हरला आणि माझा राजा हरूनही जिंकला. अजून दहा वर्ष माझा राजा जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळाला भगवाच लावला असता. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणी. तुळापूर हे पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजी महाराज त्यांच्या काही सरदारांसह कोकणातील संगमेश्वर येथे बैठकीसाठी आले होते. त्यावेळेस गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के या दोघांनी संभाजी महाराज संगमनेर येथे आले आहेत ही माहिती मोगल सरदार मुकर्रब खानाला दिली. महाराजांना ही गोष्ट माहीत नव्हती. महाराज आपली बैठक संपवून रायगडाकडे रवाना होत असताना तेवढ्यात मुकर्रब खानाने संगमेश्वरवर हल्ला केला. संभाजी महाराजांकडे सैन्य फार कमी होते आणि गणोजी शिर्के यांनी माहिती दिल्यामुळे मुघल पूर्ण पंचवीस हजार फौज घेऊन पूर्ण ताकदीने महाराजांवर हल्ला केला. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराज मुघलांच्या जाळ्यात पकडले गेले. मुकर्रब खानाला माहीत होते आपण संगमेश्वर येथे थांबलो तर मराठे आपल्यावर आक्रमण करतील. त्याने तेथे न थांबता लगेच महाराजांना बहादूरगडावर आणण्यात आले. त्यानंतर हरामखोर औरंगजेबाने संभाजी महाराजांना व कवी कलशांना खूप अत्याचार केले. औरंगजेबाने संभाजीराजांना सर्व किल्ले, धन, पैसा त्यांच्या स्वाधीन केल्यास व कोणकोणते सरदार सामील होते हे सांगितल्यास जीवदान देण्याचे मान्य केले. पण संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. कवी कलश व छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीच्या अगदी पाठीमागे संगमेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये येतो तेव्हा आपल्याला एक दीपमाळ पाहायला मिळते. इसवी सन सोळाशे तेहतीस साली छत्रपती शहाजीराजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता.
मंदिराचे बांधकाम दगडाचे असून त्यावर सुंदर कोरीवकाम केलेले आहे. महादेवाचे दर्शन करून आल्यावर आपल्याला समोर एक गेट पाहायला मिळतो. इथून आपण भीमा, भामा, इंद्रायणी नदीकडे जाऊ शकतो. पण सध्या हा गेट बंद असतो. आपल्याला तिकडे जायचे असेल तर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्या पाठीमागच्या साईडनं तिकडे जावे लागेल. चला आपण तिकडून जाऊया. सुमारे चाळीस दिवसापर्यंत क्रूर औरंगजेबाने संभाजी महाराज आणि कवी कलशावर अत्याचार केले. त्या दरम्यान औरंगजेबाने संभाजी महाराजांना इस्लाम कबूल कर, मी तुला जीवनदान देतो असे आश्वासनही दिले. पण संभाजी महाराजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही. धर्मासाठी प्राण सोडले पण धर्म नाही सोडला, असा होता माझा शंभू राजा. अशा महान राजाला त्रिवार मानाचा मुजरा.
अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी महाराजांच्या देहाचे तुकडे करून परिसरात फेकण्यात आले. संभाजी महाराजांचे देहाचे तुकडे फेकून दिल्यानंतर औरंगजेबाच्या भीतीने तुकडे गोळा करायची कोणाची हिंमत झाली नाही. मात्र स्थानिक गणपत महार यांनी धाडस करून तुकडे गोळा करून वढू बुद्रुक या ठिकाणी नेऊन तुकडे शिवून अंतिम संस्कार केले. सलाम त्यांच्या कार्याला. त्यांनी जीवावर खेळून हे काम पूर्ण केले. मित्रांनो, आयुष्यात तुम्ही कुठेही जा, काहीही करा, पण एकदा तरी तुळापूर या ठिकाणी जा, महाराजांपुढं नतमस्तक व्हा, कारण त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या धर्मासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी तुळापूरला जा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.